प्रेक्षक हो, नमस्कार. मी प्रदीप धुमाळ. प्रगती चळवळ या यूट्यूब चॅनलला आपले मनपूर्वक स्वागत. काल जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये जो आतंकवादी हल्ला झाला, या आतंकवादी हल्ल्याचा तीव्र निषेध समाजाच्या वेगवेगळ्या वर्गातून करण्यात येत आहे. या हल्ल्याबाबत किंवा या हल्ल्याचा निषेध म्हणून प्रजागटाचे प्रमुख प्रदीप झणझणे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. आपण या विषयावरती त्यांच्याशी सविस्तर अशी चर्चा करणार आहोत. काल प्रदीप साहेब, नमस्ते.
नमस्कार.
काल जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये जो आतंकी हल्ला झाला, त्या हल्ल्यावर तुमचं मत काय आहे? म्हणजे एकंदरीत त्या कृतीचा निषेध हा सर्व वर्गातून केला जातो. तुम्ही काय संदेश देऊ शकता लोकांना?
हल्ल्याचा निषेध करण्यासारखीच ही घटना आहे. मुळात एवढे मोठ्या प्रमाणात लोक मारली गेली म्हणजे सुरक्षिततेचा प्रश्न तिथं मोठ्या प्रमाणात उद्भवलेला आहे. म्हणजे दहशतवादी हल्ल्याचा निषेध करायचा तो तर करणे भागच आहे, तो करायलाच पाहिजे. पण त्याच्याही अगोदर आपल्या केंद्र सरकारचे जी सुरक्षितता आहे ती कुठे आहे? केंद्र सरकार ह्याच्या बाबतीत काय करतंय, किती गंभीर आहे, ते जागरूक आहे का नाही? मग हे असे एवढे लोक मारले गेल्यानंतर मग हम उनको छोडेंगे नहीं, घर में घुस के मारेंगे, ह्याचा काय उपयोग आहे? ह्याचा उपयोग नाही. म्हणजे सरकार कोणाचं असू द्या, कुठल्या पक्षाचं असू द्या, त्याच्याबद्दल दुमत नाही. पण जे घटना घडली ती घटना घडल्या अगोदर आपली सुरक्षितता काय होती तिथं? आतंकवादी डायरेक्ट येतात, मारून जातात आणि त्याचा काय उपयोग आहे? मग निषेध कोणाचा करायचा? निषेध पहिला केंद्र सरकारच्या सुरक्षिततेचा, केंद्र सरकारच्या निष्क्रियतेचा निषेध फलटण तालुक्यातील नागरिकांच्या वतीनं मी करतो, भारतातील नागरिकांच्या वतीनं करतो. कारण हे गरजेचं आहे पहिले की आपण आपलं आपलं जे काय आहे ते आपलं नीट नाही आणि दुसऱ्याला आपण तिथं जागा उपलब्ध करून देतोय ना, आपली सुरक्षितता नाही म्हणल्यानंतर आता इथलाच समजा डीपी चोरीचा विषय असेल, कॅमेरे नाहीत, काय नाहीत, काय नाहीत, सगळं कुठेही डीपी हे डायरेक्ट चोरी होत आहे, त्याच्यावर काय कुणाचं नियंत्रण नाही, हे होणारच. म्हणजे जिथं सुरक्षितता नाही, ज्याचं गांभीर्य नाही, तिथं ह्या गोष्टी घडणारच आहेत. आणि हा भारतीय नागरिकांच्या जीवाशी हा खेळ खेळला जातोय, इथं केंद्र सरकारनं अभ्यास केला पाहिजे. आणि उलट मी तर म्हणतो ह्याच्यात केंद्रीय गृहमंत्र्यांनी राजीनामा देऊन टाकावा. ही जबाबदारी स्वीकारून आज एका माणसाचं आयुष्य म्हटलं तरी खूप मोठं, आज तिथं खूप लोक मारली गेली, एक जबाबदारी स्वीकारली पाहिजे.
कारण केंद्र सरकारतर्फे सांगितलं जात होतं काश्मीरमधलं जे जम्मू काश्मीरचं आर्टिकल 370 कलम 370 हटवल्यानंतर काश्मीरमध्ये काँग्रेसच्या काळात भाजपकडून सातत्याने आरोप केला होता की काँग्रेसच्या काळात दहशतवाद वाढतोय, सामाजिक सलोखा धोक्यामध्ये आहे.
हो.
370 कलम हटवल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये सुरक्षा वाढलेली आहे, सामाजिक सलोखा वाढलेला आहे, जम्मू काश्मीर सुरक्षित झालेलं आहे. जम्मू काश्मीरमध्ये इतर भारताच्या इतर राज्यातील लोक जम्मू काश्मीरमध्ये जमिनी विकत घेऊ शकतात, पर्यटन तिथं चांगल्या पद्धतीनं वाढतंय, परत तिथं उद्योग व्यवसाय वाढतोय, असं एक चित्र, आशादायक चित्र रंगवलं होतं केंद्र सरकारने. आणि एकंदरीत आताचा हल्ला बघितला आणि सरकारकडून दाखवलं जाणारं चित्र जम्मू काश्मीरचं, यामध्ये काही तुम्हाला तफावत वाटते का?
तिथं जर लोकांना जमिनी घ्यायला येत आहेत, काय येत आहेत, अहो इथं लोक इकडून पुण्याहून वगैरे आपली लोक फिरायला जातात, आपल्या भागातनं गेलेली आहेत, कुठनं गेलेली आहेत, फिरायला जाणारी माणसं ती माघारी येणार आहेत काही कालावधीनंतर लगेच, ती सुरक्षित नाहीत. आणि जमिनी घेऊन तिथं कधी ती वास्तव्य करणार आणि ती सुरक्षित राहणार का तिथं? साधा सरळ प्रश्न आहे. 370 कलम हटवलं म्हणजे सुरक्षितता आली, सगळं झालं, बाह्य सलोखा वगैरे सगळं काय शांतता वगैरे. मग लोकशाही कशासाठी घेतली आपण? 1947ला देश स्वतंत्र झाला, लोकशाही अस्तित्वात आली. लोकशाही म्हणजे काय? कायद्याचं राज्य अस्तित्वात आलं. मग अख्ख्या भारतात मग आपलं जिथं कमांड आहे, भारताची भूमिका हे आहे, तिथं हे लोकशाही म्हणजे ह्या कायदा नाही का ह्याच्यामध्ये? राजेशाही जोपर्यंत होती तोपर्यंत स्वतःचं निदान स्वतःला संरक्षण करण्याचा अधिकार होता. लोकशाहीमध्ये काय करणार आहे? लोकशाहीमध्ये कायद्यावर अवलंबून राहावं लागतंय पूर्णपणे. मग कायदा जो सरकारच्या आदेशावर चालतो ते सरकार ह्याच्या बाबतीत किती सक्रिय पाहिजे, ह्याच्या बाबतीत किती गांभीर्य पाहिजे त्यांना, हे महत्वाचं आहे. आणि 370 कलम हटवलं, काय झालं, सुरक्षितता कुठे सुरक्षितता मग?
म्हणजे
त्याच्यामुळं केंद्र सरकारनं खडबडून जागा होण्याची गरज आहे. आणि अख्ख्या संपूर्ण हिंदुस्थानातील सर्व लोकांना, सर्व भारतीयांना मी एक विनंती करतो की दहशतवादी हल्ल्याचा तर निषेध झालाच पाहिजे, पण केंद्र सरकार सुद्धा निद्रिस्त अवस्थेत आहे, त्या सुरक्षिततेबद्दल अजिबात ते जागरूक नाही. त्यांचा सर्वप्रथम निषेध केला पाहिजे आणि त्यांना जागरूक होण्यासाठी हे केलं पाहिजे.
जे सरकारकडून जम्मू काश्मीरच्या सुरक्षिततेबाबत जे काही चित्र उभं केलं जाते ते आणि सध्याची जी परिस्थिती आहे ती तुम्हाला वेगळी वाटते पूर्णपणे.
हो. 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 हो.
आणि सध्याच जी काही केंद्र सरकारची जी काही संरक्षण पॉलिसी आहे, सुरक्षेची जी काही पॉलिसी आहे, ती काय तुम्हाला व्यवस्थित वाटत नाही साधारणतः?
हो. हो. सुरक्षितता बिलकुलच नाही ना. काय राहिली सुरक्षितता? ते सुटकेसमध्ये मृतदेह भरून नेत्यात, मिक्सरमध्ये बारीक करतात, फ्रीजमध्ये ठेवतात, बॅग भरून नेत्यात, गाडीमध्ये हात बाहेर लोंबतोय ते ह्या डिकीमधून बघितलं आता त्या दिवशी 2 दिवसापूर्वी न्यूज चालली होती. कुठे सुरक्षितता?
म्हणजे तो एकंदरीत पूर्ण देशभरच सध्या कायदा सुव्यवस्था पूर्णपणे
अहो फलटणमध्ये इथं बिडणीमध्ये नरबळी दिला गेला तिथं एक, अजून तपास नाही त्याचा. डीपी इथं अहो इथं गिनीज बुक मध्ये ह्या डीपी चोरींची नोंद घ्यावी अशी आम्ही मागणी केली आहे. एवढे डीपी चोरी इथं होतात, कुठे सुरक्षितता?
म्हणजे एकंदरीत राज्य असो किंवा देश पातळीवरती असो, तिथली कायदा सुव्यवस्था पूर्णपणे ढासळलेली आहे किंवा हे दोन्ही सरकार कायदा सुव्यवस्थेबाबत पूर्णपणे अपयशी ठरलेले आहेत असं तुमचं मत आहे.
तालुका पातळीवर हो पूर्णपणे अपयशी ठरलेले आहेत. फक्त सत्ताधारी आणि विरोधक ह्यांच्याकडून फक्त ह्याला नावं ठेव, त्याला नावं ठेव, ह्याच्या पक्षाला ही कर, त्याला पक्षाला खच्ची कर, ह्याची माणसं तिकडं वड, त्याची तिकडं वड, ह्याची घेऊन कुठं जा आणखी, हे असल्याच भानगडी सुरू आहेत.
म्हणजे
माझी सत्ता राहिली पाहिजे, खुर्ची माझी शाबूत राहिली पाहिजे आणि त्या खुर्चीसाठी 5ही वर्ष ती रस्सीखेच असते. एकदा इलेक्शन झाल्यानंतर खरं तर त्या खुर्चीसाठी धावाधाव नाही झाली पाहिजे, पण अख्ख्या 5 वर्ष ह्यांची खुर्ची अजिबात सेफ नसती, सुरक्षित ह्यांची खुर्चीच सुरक्षित नसती, हे देश काय सुरक्षित ठेवणार?
म्हणजे एकंदरीत लोकांच्या प्रश्नांना, लोकांच्या जे काय समस्या असतील, अडचणी असतील त्याच्यापासून सरकार बाजूला आहे, सरकारचं वेगळं चाललेलं आहे, फक्त सत्ता मिळवणं आणि सत्ता राखणं एवढंच सध्या ऍक्टिव्हिटी चालली असं तुमचं मत येतंय.
हो हो हो, एवढाच विषय चाललेला आहे. ह्याच्याबद्दल मला तर काही शंका वाटत नाही. त्याच्यामुळे ह्यांनी देशाच्या प्रत्येक नागरिकाकडे, देशाकडे लक्ष द्यावं, गांभीर्याने लक्ष द्यावं, अशी सर्व भारतीयांच्या वतीनं मी एक अपेक्षा व्यक्त करतो.
धन्यवाद झणझणे साहेब.
धन्यवाद. धन्यवाद.
हे होते प्रदीप झणझणे यांनी आपल्या काल जम्मू काश्मीरमध्ये जो आतंकवादी हल्ला झाला त्या हल्ल्याबाबत निषेध म्हणून आपली निषेध व्यक्त केलेला आहे आणि एकंदरीत सरकारची जी काही संरक्षण पॉलिसी असेल याबाबत आपली काही त्यांनी त्या संरक्षण पॉलिसीबाबत काही गंभीर प्रश्न उपस्थित केलेले आहेत. त्यामुळं एकंदरीत केंद्र सरकारने आणि महाराष्ट्राचं राज्य सरकार असेल त्यांनी राज्य लेवलची जी काही कायदा सुव्यवस्था असेल आणि केंद्रामध्ये जी काही त्यांचं कायदा सुव्यवस्था असेल याबाबत खरं तर गांभीर्याने त्या गोष्टींकडे बघितलं पाहिजे आणि लोकांनी सुद्धा सर्वसामान्य जनतेने सुद्धा सरकारवरती कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नाबाबत एक दबाव निर्माण केला पाहिजे असं मत प्रदीप झणझणे यांनी व्यक्त केलेलं आहे. धन्यवाद.